नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेचा आजचा भागही खूपच जबरदस्त दाखवलेला आहे. कारण आजच्या भागामध्ये राणीने म्हणजेच मंजिरीने स्वतःचा गुन्हा विठुरायासमोर कबूल करताच त्या क्षणी राया तिकडे पोचलेला आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता मिहीर बेशुद्ध असतो, त्याला घरी आणलेलं असतं. जीजी नाना सगळेजण काळजी करत असतात, मिहीरला अजून का शुद्ध येत नाही आहे, तो बरा होईल ना, त्याला काय झालं असेल, असे असंख्य प्रश्न आता सगळ्यांसमोर उभे असतात. त्याच वेळेस आता घोरपडे आणि शशिकला मात्र जीजीला भडकवण्याचं काम सुरू करतात. त्यावर आता जय म्हणू लागतो, जीजी अहो बघा तुमच्या मुलाची ही अशी अवस्था फक्त त्या रायामुळे झाली. त्या रायाने ना सरांना ट्रेस दिलाय आणि म्हणूनच सरांच्या डोक्यावरती ताण आला आणि ते असे बेशुद्ध अवस्थेत आहे. हे सगळं त्या रायामुळे घडतंय. त्यावर शशिकला म्हणू लागते, हो ना जय, तू अगदी बरोबर बोलतोय. अरे त्या रायाला या मीरचं काहीच पडलेलं नाहीये, पण जे दाखवतो ना ते सगळं काही खोटं खोटं असतं. पण जाऊबाई अहो तुम्हाला कळायला पाहिजे, अहो कधी कळणार तुम्हाला, सांगा ना जाऊबाई. अहो तुम्हाला तुमचं पोरगं नको आहे का, तुम्हाला गमवायचं आहे का पुन्हा तुमचं पोरगं? त्यावर जीजी आता मान डुलवत नाही म्हणू लागते. आता शशिकला लगेच म्हणत लागते, हो ना, नाही गमवायचं ना, अहो मग त्या रायावरती एवढा विश्वास कशाला ठेवता, तो एक गुंड आहे गुंड. अहो एक गुंड एखाद्याला मारू शकतो, दुसरं काही जमणार नाही त्याला. आणि तो राया याला कशाला बरं करेल, कशाला याला सगळं आठवून देईल. खरं तर याला ना मारायचाच प्लॅनिंग होता त्या रायाचा, कारण त्याला मंजिरी हवी ना, मंजिरी त्याच्या हातनं निसटू नये म्हणून हे सगळं करत होता. पण जाऊबाई अहो कधी अक्कल येईल तुम्हाला, कधी कळेल सांगा ना. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, अगदी बरोबर शशिकला काकी जे बोलतायत ना जीजी ते अगदी बरोबर आहे, या रायावरती विश्वास ठेवू नका. त्यावर जीजी आता मिहीरच्या चेहऱ्याकडे बघू लागते. त्यावर शशिकला म्हणू लागते, बघताय ना जाऊबाई, अहो कसा पडलाय तुमचा पोरगा. आता जर तुमच्या पोराला काही झालं असतं तर कोण जबाबदार असतं या सगळ्याला, तो राया? अहो कोण आहे तो राया तुमचा, त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, तो तुम्हाला फसवतोय जाऊबाई. त्याच वेळेस पाठीमागनं राया आणि मंजिरी येतात. तेव्हा राया म्हणू लागतो, वा काकू एक नंबर भारी हा, एखाद्याच्या मनात विष कसं कालवायचं ना हे तुला चांगलंच माहिती आहे. कसं आहे ना काकू, एखाद्या नागामध्ये एवढं विष नसेल एवढं विष तुझ्या अंगात भरलंय, एक नंबरची विषारी बाई आहे तू. त्यावर शशिकला म्हणू लागते, ए गप्प बसायचा, अजिबात काय बी तोंडातनं या शशिकलाला बोलायचं नाही. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, हो ना, मग उगाच जीजीच्या मनात विष कालू नको, मी हे सगळं जीजीच्या पोराच्या भल्यासाठीच करत होतो, तिच्या पोराची स्मृती परत यावी म्हणून हे सगळं करत होतो आणि तसं होतही होतं. जीजी मीरला सगळं काही आठवायलाही लागलेलं होतं. पण त्याच वेळेस आता तिथे पोलीस आणि ते डॉक्टर आले आणि सगळा प्लॅन फ्लॉप झाला आणि म्हणून आज मिहीरची अशी अवस्था आहे. जर तिथे ते पोलीस आणि डॉक्टर पोचले नसते ना तर आज मिहीरची स्मृती परत आली असते. आता मंजिरी मात्र एकटक रायाकडे शशिकलाकडे बघत असते. त्यावर लगेच आता रायाच्या लक्षात येतं, अरे बापरे, पोलिसांना आणि डॉक्टरांना फोन करणारी ही भामटी शशिकला तर नसेल ना? त्यावर राया लगेच शशिकलाकडे बोट करतो आणि लागतो, काकू याचा अर्थ ती कांड करणारी बाई तूच तर नाहीये ना? तूच तर पोलिसांना आणि डॉक्टरांना कळवलं नाही ना माझा हा सगळा प्लॅन आहे म्हणून? हा प्लॅन फ्लॉप व्हावा, मिहीरला त्याची स्मृती परत येऊ नये, त्याला काही आठवू नये आणि तूच राणी हे त्याला कळू नये म्हणून तर हे सगळं केलं नाही ना? त्यावर शशिकला म्हणू लागते, ए फोपशा, उगाच काहीतरी बोलू नको, मी कशाला असेल राणी, मी का मारू त्याला, मी असं काही केलेलं नाहीये. त्यावर लगेच राया लागते, काकू तू काय करू शकते आणि काय नाही हे समद्यांना चांगलंच माहिती आहे. जर तू राणी असशील ना तर हा राया तुला सोडणार नाही हं? लक्षात ठेव, हे कांड फक्त तुझं असू दे, या रायाशी गाठे, मग बघ मी काय करतो ते. त्यावर शशिकला म्हणू लागते, ए मी नाही आहे ती राणी पाणी गाणी, माझं नाव शशिकला आहे, शशिकला. गळ्यातला श दाखवत आता ठणकावून शशिकला म्हणू लागते, श कळतोय ना शशिकलाचा, राणी पाणी कोण आहे मला काय माहिती, आणि मला का राणी म्हणेल हा मिहीर, मी त्याची चुलती आहे, काकी आहे मी त्याची, मी काही त्याची बायको आहे का? माणूस बायकोला प्रेमाने राणी म्हणू शकतं, तसं तुझ्या या मिस फायरला म्हणत असेल राणी, ही असेल ही राणी. आता मंजिरीला तर धक्काच बसतो. काकू बोलता बोलता का होईना सत्य बोललेली असते, राणी म्हणजे ही मंजिरीच असते. आता मंजिरीला ते सगळे काही क्षण आठवतात. मंजिरीनेच मिहीरच्या पोटात चाकू खुपसून त्याला मारलेलं असतं. आता मात्र हे सगळे क्षण मंजिरीच्या डोळ्यासमोर येतात. मंजिरी मात्र मोठाले डोळे करून आता शशिकलाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया चुटकी वाजवत बोट दाखवत काकूला म्हणू लागतो, काकू बास, पुरे झालं, आता थोबाडातनं एक शब्दही बाहेर येता कामा नये. तू माझ्यावरती बोट उचलू शकते पण माझ्या मिस फायरकडे बोट करायचं नाही, नाहीतर हे बोट तुझं तोडून फोडून टाकेल. त्यावर शशिकला म्हणू लागते, ए तुझी एवढी हिंमत, तू माझं बोट तोडणार? दाखवच, तू तोडूनच दाखव, मी तुझ्या मिसफायरकडे बोट करणारच. त्यावर राया म्हणू लागतो, बास, मिसफायरला मध्ये घ्यायचं नाही हा, माझी मिस फायर साधी आणि पवित्र आहे, तिला यात ओढायचं नाही. तुला जे काही बोलायचं असेल ते मला बोल, पण तिच्यावरती आक्षेप घेतलेला या रायाला चालणार नाही. आता मंजिरी मात्र रायाकडे प्रेमाने बघू लागते, कारण रायाचा माझ्यावरती एवढा विश्वास आहे आणि जेव्हा रायासमोर हे सत्य येईल तेव्हा काय होईल याची भीती तिला वाटू लागते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ए माझ्याशी नीट बोलायचा, लक्षात ठेव, ही राणी कोण आहे ते मला माहिती नाही, शोधून काढ तुला शोधायचंय तर. त्यावर राया म्हणू लागतो, शोधणारच आहे, एक दिवस मिहीरची स्मृती पण परत येणार, जिजीला तिचा पोरगा पण परत भेटणार आणि राणी कोण आहे याचा पण तपास लागणार. पण शशिकला काकू, त्या दिवशी जर मला हे कळलं की ती राणी म्हणजे तूच होती तर तुझी खैर नाही हा. हा राया विसरून जाईल आई गाईची माईची इज्जत करायचा, त्यामुळे तुझी सुट्टी नाही कुट्टी होणार. फक्त देवाकडे प्रार्थना कर की तू राणी नसावी आणि या सगळ्यात तुझा हात नसावा, नाहीतर मग बघ मी काय करतो ते. आता मात्र इकडे मंजिरीला मोठा धक्का लागलेला असतो. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला अगं थांबव हे सगळं आणि उगाच मंजिरीवरती बोट दाखवू नको. माझा विश्वास आहे माझी मंजिरी असं कधीच काहीच करणार नाही. आता राया आणि जीजीचा जो विश्वास असतो तो मात्र आता डगमगायची वेळ आलेली असते. मंजिरीचं सत्य कधीही समोर येऊ शकतं, कारण जर स्मितची स्मृती परत आली तर त्याला नक्कीच मंजिरी आठवणार, राणी आठवणार, याची भीती आता मंजिरीच्या मनात आलेली असते. तर त्यानंतर इथे आता मंजिरी मिहीरच्या रूममध्ये आलेली असते. मिहीर मात्र आता तो बेशुद्धच असतो, त्याला काही अजून शुद्ध आलेली नसते. मंजिरी आता मोठाले डोळे करून रागाच्या भरात त्या मिहीरकडे बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, का आला असेल हा मिहीर परत, का का याने परत इकडे यावे? मी सगळं काही संपवलं होतं ना, थांबवलं होतं ना सगळं काही, मग का आला हा मिहीर? आणि आला तर आला, पुन्हा त्याची स्मृती पण परत येते. नाही नाही नाही, या मिहीरला जर सगळं आठवलं तर सगळं काही बिघडून जाईल. नाही, असं होता कामा नये. असे म्हणताच आता मंजिरी रूममधनं निघालेली असते. त्याच वेळेस आता मिहीरला शुद्ध येते. त्याला असा ठसका लागल्यासारखं झालेलं असतं. तो खोकत असतो आणि डोळे उघडून मंजिरीकडे एकटक बघू लागतो. मंजिरी आता घाबरलेली असते. मंजिरीच्या डोळ्यात पाणी असतं. मंजिरीला आता ते राणीचे क्षण पुन्हा आठवू लागतात, कसं तिने मिहीरला मारलेलं असतं. आता मात्र मिहीरला जोराचा ठसका जातो. मंजिरी पटकन आता तांब्यावरती जी लोटी असते त्यात पाणी घेते आणि या मिहीरकडे एकटक बघत राहते. त्याला काही पाणी देत नाही. तेवढ्यात रूममध्ये आता मिहीरचा आवाज ऐकू येतात जीजी धावत येते. अगं मंजिरी, अगं किती ठसका लागलाय त्याला, पाणी दे की, असे म्हणत आता जीजी पटकन मंजिरीच्या हातनं ते पाणी घेते आणि मिहीरला पाणी पाजते. आता जीजीला जरा मंजिरीचा राग येतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं कुठे लक्ष आहे तुझं, अगं किती ठसका लागला होता त्याला, तू पाणी का देत नव्हती? त्यावर मंजिरी म्हणू लागते, जीजी मी ते देतच होते. त्यावर जीजी म्हणू लागते, बास मंजिरी, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. अगं किती काही झालं असलं तरी तुझा तो पहिला नवरा होता आणि तुमचं किती प्रेम होतं, हे सगळं विसरलीस का? अगं त्याला तर तू अगदी दूर लोटल्यासारखं करते. अगं पहिले दिवस एवढे कसे विसरली तू? फक्त दोन ते अडीच वर्षात तू सगळं काही विसरली. मंजिरी मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती आणि आता तर मला शशिकलाच्या बोलण्यात तथ्य वाटायला लागलंय, असे म्हणत जीजी तिकडनं निघून जाते. मंजिरीला मात्र आणखीनच धक्का बसलेला असतो, कारण जीजीलाही माझ्यावरती डाऊट येतो की काय असे तिला वाटू लागते. तर इकडे आता घोरपडे आणि शशिकला विचार करत असतात, नेमकं पोलिसांना आणि डॉक्टरांना बोलावलं कोणी असेल? तू असे दोघे एकमेकांकडे बोट करतात. त्यावर घोरपडे म्हणू लागतो, ए मी कशाला बोलवेल, अगं पोलिसांना फोन करणारी एक बाई होती, मी काय बाई आहे का? याचा अर्थ तू तर फोन केला नाही ना? त्यावर शशिकला म्हणू लागते, घोरपडे अरे विसरला का तू? अरे मी तुझी मैत्रीण ना, आपण पार्टनर आहोत की नाही? अरे मग मी जर हे सगळं केलं असतं ना तर मी केव्हाच तुला सांगून टाकलं असतं. नाही नाही नाही, मी फोन नाही केला, तू फोन नाही केला, मग फोन केला कोणी असेल? कोण असेल ती फोन करणारी जिला हे सगळं होऊ नये असं वाटत असेल, जिला मिहीरची स्मृती परत येऊ नये असं वाटत असेल, तिनेच हे कांड केलेलं असणार आहे. मग ती कांड करणारी कोण असेल? ती म्हणजे राणी. आता दोघांच्याही तोंडातनं राणीचं नाव निघालेलं असतं. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, बरोबर शशिकला, ती म्हणजे ही राणीच. या राणीनेच रायाचा प्लॅन उधळून लावलाय. कारण जर सत्य समोर आलं तर राणी पकडली गेली असते आणि मिहीरला काही आठवू नये म्हणून तिने हे सगळं केलंय. आणि याचा अर्थ ती राणी इथेच कुठेतरी, आपल्याला त्या राणीचा शोध घ्यावा लागेल शशिकला, ते पण लवकरात लवकर. त्यावर शशिकला म्हणू लागते, गप रे, कशाला उगाच यांना देत बसतोय, आपल्याला काही गरज नाही त्या राणीच्या शोधाची. त्यावर घोरपडे म्हणू लागतो, पण का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, तो राया कसा आहे माहिती आहे ना, तो त्या राणीला आकाश पाताळ एक करून शोधून काढणार म्हणजे काढणार. त्या रायाने एकदा का काही ठरवलं की तो ते करतो म्हणजे करतोच. आणि आता बघ त्या राणीचा तपास लवकरच लावेल. त्यामुळे आपण फक्त मस्त मजा बघायची, कशाला जास्त लोड घ्यायचा आहे, हो की नाही? मग लगेच घोरपडे म्हणू लागतो, पण शशिकला मला जरा डाऊट येतोय, तू तर राणी नाहीये ना, तू तर मिहीरला मारलं नाही ना? त्यावर शशिकला म्हणू लागते, ए बिंडोक, तुला अक्कल नाहीये का? अरे एवढ्या वर्षापासून आपण एकत्र काम करतोय, तू अजूनही मला ओळखलं नाही? अरे मी जर राणी असते ना तर एव्हाना त्या मिहीरला पुन्हा मारून टाकलं असतं. आणि मी का मारू त्याला, माझा काय फायदा होता त्याला मारून? मी नाही मारलं, आणि जरी मारलं असतं ना तर त्याला आता पुन्हा जिवंत ठेवलंच नसतं, पुन्हा त्याचा मर्डर केला असता. मी नाही आहे ती राणी, कोण असेल ती राणी? मलाही हाच प्रश्न पडलाय. आता याचा विचार घोरपडे आणि शशिकलाही करू लागतात. तर इकडे आता रात्रीची वेळ झालेली असते, विजा कडाडत असतात, जोराचा पाऊसही येत असतो. आता मात्र सगळीकडे असा कडाकड विजांचा आवाज चालू असतो. आणि त्या क्षणी मंजिरी आता रात्री इथे विठुरायाच्या मंदिरात आलेली असते. आता मात्र मंदिरात येताच मंजिरी घंटा वाजवते आणि आता मोठाले डोळे करून विठुरायाकडे बघत असते. विठुराया, अरे हे सगळं का घडतंय? अरे जे नको होतं तेच पुन्हा का घडतंय? हे बघ विठुराया, मीच ती राणी आहे, मीच मिहीरचा खून केलाय, मीच मिहीरला त्या रात्री संपवलंय आणि ती मिहीरला मारणारी बाई म्हणजेच ही मंजिरी आहे. हे सत्य मी किती दिवसापासून लपवण्याचा प्रयत्न करते, मग तेच तू माझ्यासमोर का आणतोय? काय गरज होती त्या मिहीरला पुन्हा इकडे आणायची? मला वाटलं होतं की मिहीरला त्या रात्री मी मारलं म्हणजे सगळं संपलं, माझं सत्य मिहीरबरोबर निघून गेलं. पण नाही विठुराया, तू मिहीरला आणून खूप मोठी चूक केली. का माझी अशी घाणेरडी परीक्षा घेतोय तू? अरे मी सगळं संपवण्याचा प्रयत्न करत होते ना, आत्ता कुठे सगळं नव्याने सुरू झालं होतं. माझा रायाबरोबर संसार सुरू झाला होता, नानाजीजी खुश होते आणि त्यात पुन्हा हे वादळ. नाही विठुराया, तू अशी चूक नाही करू शकत. माझ्या या सुखाच्या संसारात तू विरजण नाही टाकू शकत. त्यामुळे विठुराया बास, आता पुरे झालं. ही मंजिरी आता जास्त सहन करणार नाही. जर हे पुन्हा घडत असेल तर जे तेव्हा घडलं ते आता या राणीला पुन्हा घडवून आणावंच लागेल. मला पुन्हा त्या मिहीरला संपवावंच लागेल, तरच त्यात सगळ्यांचं भलं आहे, सगळे घरचे खुश राहतील. जर मी राणी हे सत्य सगळ्यांसमोर आलं तर सगळं काही विखरून जाईल आणि मला ते होऊ द्यायचं नाही आहे. त्यासाठी मी पुन्हा राणी झाले तरी चालेल, पण मी त्या मिहीरला संपवणार असं आता विठुरायासमोर मंजिरीने सगळा गुन्हा कबूल केलेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, विठुराया मी हा गुन्हा का केला, मी ही चूक का केली हे तुला चांगलंच माहिती आहे आणि चूक काय बरोबर काय हेही तुला माहिती आहे. त्यामुळे विठुराया माझ्या बाबतीत जे काही घडतंय ते तुला थांबवावंच लागेल आणि तुला आता मिहीरची स्मृती परत येऊ द्यायची नाही आहे असं काहीतरी करावं लागेल. जर तू तसं केलं नाही ना तर ही मंजिरी काय करू शकते हे तुला चांगलंच माहिती आहे. आता मात्र इथे मंजिरी तर विठुरायासमोर भांडत असते, हे तुला होऊ द्यायचं नाही असं गाऱ्हाणं मांडत असते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, विठुराया मंजिरीने म्हणजेच या राणीने हे सगळं का केलं हे तुला चांगलंच माहिती. हे सगळं मला थांबवायचं होतं, त्यासाठी एवढी वर्ष लागली आणि पुन्हा तेच वादळ माझ्यासमोर. नाही, आता मला सहन होत नाहीये, कारण या सगळ्यामुळे मी माझ्या रायाला आणि माझ्या जिजीला फसवते, मी त्यांचा विश्वासघात करते रे. अरे जेव्हा त्यांना कळेल की ती राणी म्हणजे मीच आहे तेव्हा मी त्यांच्या नजरेस नजर नाही मिळू शकत रे आणि मला माझ्या रायाला गमवायचं नाही. त्यामुळे तुला मिहीरची स्मृती परत येऊ द्यायची नाही आहे विठुराया, तुला हे सगळं करावंच लागेल, नाहीतर पुन्हा मला राणीचा अवतार घ्यावा लागेल आणि पुन्हा तेच सगळं घडवून आणावं लागेल. त्याच वेळेस आता तिथे राया आलेला असतो. राया लगेच मिसफायर असा आवाज देतो. आता रायाचे शब्द कानी पडताच मंजिरीला मोठा धक्का बसतो. राया, रायाने सगळं ऐकलं की काय? मी राणी आहे हे रायासमोर आलं की काय? याची भीती आता मंजिरीला वाटू लागते. राया आता पायरीने वरती येतो आणि मिसफायर समोर येऊन उभी राहतो. मिसफायर, आता मंजिरीला मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे घोरपडे आणि शशिकलाचे प्लॅनिंग सुरू झालेले असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घोरपडे आता आपल्याला फक्त एकच काम करायचे, कान भरायचे. एकदा का कान भरले की मनात आपोआप विष तयार होतं आणि माणूस बरोबर आपल्याला हवं तसंच करतो. आणि आता आपल्याला त्या म्हातारीचे कानच भरायचे. मग बघ ती म्हातारी त्या मंजिरी आणि रायाची कशी ताटातूट करते. एकदा का त्यांच्या नात्याला त्या म्हातारीने सुरुंग लावला की मग बघ मज्जाच मज्जा येणार. आणि ती त्या मिहीर आणि मंजिरीचं नातं असं कवटाळून ठेवेल आणि मग त्या रायाला ती अशी एखाद्या माशीप्रमाणे दूर ढकलून देईल. सारखा आपल्या आई आई करत त्या म्हातारीला डोक्यावर मिरवत असतो ना, बघ ती म्हातारी कशी खाली आपटवते त्याला. मग मग कळेल त्या रायाला. आणि हे सगळं बघण्यात खूप मज्जा येणार आहे. त्या रायाची अशी जिरणार आहे ना, मग बघ काय काय होतंय ते. त्यामुळे आता आपला हाच प्लॅन, कान भरणे, त्यावर घोरपडे म्हणू लागतो. आणि दुसरा प्लॅन दुसरा प्लॅन असेल ना रेडी, त्यावर शशिकला म्हणू लागते, पहिल्या पानावरचाच प्लॅन दुसऱ्या पानावरती. आता सध्या आपण फक्त कान भरायचे, मनात विष कालवायचं एवढंच करायचं, दुसरं काही करायचं नाही, असे आता घोरपडे आणि शशिकलाने ठरवलेलं असतं. तर आता लगेच इकडे मंदिरात मंजिरी घाबरलेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर. त्याच वेळेस मंजिरी आता हात जोडतच म्हणू लागते, राया मला माफ कर रे, मला काही सुचत नाही होतं त्यावेळेस, काय करावं मला काही कळत नव्हतं, माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता, असे म्हणत आता मंजिरी खाली गुडघ्यावरती बसते. रायासमोर हात जोडून रडू लागते. राया लगेच मिसफायरचे असे खांदे पकडतो आणि तिला उठवतो. मिसफायर, अगं असं काही होणार नाहीये, तू घाबरू नको. अगं मिसफायर, तू माझी हिंमत आहे आणि तू जर अशी खचून गेली तर कसं चालेल बरं? हे बघ सगळं काही सुरळीत होणार आहे. जीजीला तिचा पोरगा भेटणार आहे, त्याची स्मृती परत येणार आहे, आपल्या दोघांचा सुखाचा संसारही सुरू होणार आहे. त्यामुळे मिसफायर काळजी करू नको. आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, याचा अर्थ मी जे सगळं कबूल केलंय, मी राणी आहे हे सत्य रायाने ऐकलंच नाहीये का? याचा अर्थ मंजिरीचा जीव जरा जीवात आल्यासारखा झालेला असतो. तेव्हा राय म्हणू लागतो, मिसफायर अगं आत्ता एवढ्या रात्री तू एकटी का आली विठुरायाच्या मंदिरात? आणि विठुरायाकडे तू जे काही गाराणं मांडलंय, जे काही कबूल केलं असेल ना, ते या रायासमोर बोलली असती तरी विठुरायापर्यंत पोचलं असतं. या रायासमोर एकदा कधी बोलून बघ, तुझं सगळं काही इच्छा पूर्ण होतील. तेव्हा मंजिरी मात्र आता घाबरत रडतच रायाकडे बघू लागते.
त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर टेन्शन घेऊ नको आणि अशी खचून जाऊ नको बरं. अगं या रायाची ताकद आहे तू, आणि तू जर अशी खचून गेली आणि अशी हार मानली तर कसं होणार? नाही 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 मिसफायर, काळजी करू नको. लवकरात लवकर त्या राणीचा शोध लागणार म्हणजे लागणार आणि सत्य सगळं आपल्यासमोर येणार म्हणजे येणार. आता मंजिरी मात्र घाबरलेली असते, ती पटकन रायाला घट्ट मिठी मारते. तर इकडे आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सकाळी सकाळी मिहीरला आता शुद्ध आलेली असते. घोरपडे आणि शशिकला त्याच्या रूममध्ये येतात. त्यावर घोरपडे म्हणू लागतो, सर तुम्ही बरे आहात ना, तुम्ही ठीक आहात ना? त्यावर शशिकला म्हणू लागते, घोरपडे अरे किती वेळ लावला नाही याने शुद्धीवर यायला, रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा लागला नाही, या लेकराचाच विचार करत होते रे बाबा. पण मीर तू बरा आहेस ना? मीर आता आपल्या डोक्याला हात लावतो. काल काय घडलं होतं, काय झालं होतं काल? मला त्या अण्णाकडे घेऊन जाण्यात आलं, तो अण्णाही तिकडे होता, त्यानंतर काय घडलं मला काहीच कसं आठवत नाहीये. त्यावर घोरपडे म्हणू लागतो, सर सर प्लीज तुम्ही डोक्याला ताण देऊ नका, त्रास करून घेऊ नका. हे बघा तुम्हाला काहीच आठवलेलं नाहीये, सगळं काही प्लॅन फ्लॉप झालाय. त्यावर आता शशिकला म्हणू लागते, आणि मिहीर तू असा ट्रेस घेऊ नको रे, अरे एकतर लग्नाची दगदग आणि त्यात एवढं टेन्शन तुला झेपणार नाही रे, त्यामुळे तू जास्त टेन्शन घेऊ नको मिहीर, शांततेत विचार कर, तुला सगळं काही आठवेल. आता तुझं लग्न झालंय, अरे लग्नानंतर तेव्हा तू काही प्लॅनिंग केलं होतं का? नाही म्हणजे मंजिरीबरोबर कुठे जाण्याचं? आता मिहीर मात्र शशिकलाकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, हो अरे तेव्हा जर काही प्लॅनिंग केलेलं असेल तर आत्ताही आपण करू, आणि नसेल जरी केलं तरी आत्ता करू शकतो, तू त्या मंजिरीला घेऊन फिरायला जाऊ शकतो. आता मात्र हे सगळं बोलणं मंजिरीने ऐकलेलं असतं. मंजिरीला मात्र या काकूचा खूपच राग येतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरी राणी हे नक्की रायाला समजलं की काय, रायाने हा बॉक्स पाठवलेला नसेल ना, असे प्रश्न आता आपल्यासमोर उभे राहिलेले आहेत. आता मंजिरीच्या घरी तो बॉक्स आलेला असतो. मिस डिअर राणी, तुला मॅरेड लाईफच्या खूप खूप शुभेच्छा. आता मंजिरी तो चाकू हातात घेते आणि त्या चाकूकडे बघतच म्हणू लागते, मी राणी आहे हे सत्य अजून कुणाला माहिती आहे? हे सत्य कोणाला माहिती असेल? मला प्रेमाने मिहीर राणी म्हणायचा हे खरंच कोणाला माहीत असेल? असे असंख्य प्रश्न मंजिरीसमोर उभी राहिलेले असतात. आता मात्र तेवढ्यात राया येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर. आता मंजिरी पटकन तो चाकू पाठीमागे लपवते. त्यावर राया म्हणू लागतो, मिस फायर मला राणीचा एक क्लू मिळालाय, ती राणी म्हणजे तीच बाई जिने मिहीरचा खून केलाय. आता मात्र रायाने मिस फायरचं ते बोलणं ऐकलं असेल का मंदिरातलं? पुढे काय काय घडणार? राया नेमकं या राणीचा शोध कसा घेणार आणि ही राणी स्वतःचं सत्य लपवण्यासाठी काय काय करणार आणि मिहीरला लवकरच त्या राणीचा चेहरा आठवणार का, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.